नमस्कार मंडळी, आज येथे आपण आयुर्वेदिक भाजी म्हटली जाते, म्हणजेच याला तोंडलीची भाजी असे म्हटली जाते. या भाजीला आयुर्वेदिक भाजी असं देखील म्हटले जाते. त्यासाठी मी येथे पाव किलो तोंडली घेतलेली आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे व ही तोंडलीची भाजी अशा प्रकारे कापून घेतलेली आहे. त्यानंतर मी येथे अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. सर्वात प्रथम तुम्हाला ही तोंडली स्वच्छ पाण्याने धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायची आहे, म्हणजेच त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहे. चला तर रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम मी येथे छोटा छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे तुम्हाला कुरकुरीत होईपर्यंत चांगले कढईमध्ये भाजून घ्यायचे आहे. तोंडली भाजी खाण्याचे फायदे भरपूर असे आहेत. तुम्हाला ही आयुर्वेदिक भाजी म्हणून देखील ओळखली जाते, पण भरपूर लोक ही भाजी खाण्यास नकार देतात. पण अशा प्रकारे तुम्ही भाजी करून खा तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तोंडलीच्या भाजीचे फायदे आपण जाणूया. तोंडलीच्या भाजीमुळे पचन सुधारते. तोंडलीमध्ये भरपूर फायबर असते, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्या दूर होतात. मधुमेहासाठी फायदेशीर ठरली जाते. यात अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. सर्वात प्रथम मी येथे थोडंसं तेल घालून घेत आहे. तोंडलीमध्ये व्हिटॅमिन सी असते, जे शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवण्यास खूप उपयुक्त मानले जाते. सर्वात प्रथम आपण तेल घालून ही तोंडली यामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहे. तोंडलीची भाजी ही डोळ्यांसाठी अतिशय उत्तम मानली जाते. यामध्ये व्हिटॅमिन ए आणि सी भरपूर प्रमाणात असते, जे दृष्टी सुधारण्यासाठी आणि डोळ्यांचे आरोग्य राखण्यासाठी महत्त्वाची ठरली जाते. आपल्याला तोंडली ही चांगल्या प्रकारे या तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. तोंडलीची भाजी ही शरीर शुद्ध करते. तोंडली ही नैसर्गिकरित्या शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकण्यास मदत करते आणि मूत्रवर्धक असल्याने किडनीचे आरोग्य सुधारते. त्वचेसाठी फायदेशीर. शरीर शुद्ध झाल्याने त्वचा स्वच्छ राहते, पिंपल्स कमी होतात आणि त्वचेवर तेज येते. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बघू शकता तुम्ही आपली तोंडली तोंडलीची भाजी ही चांगल्या प्रकारे भाजून झालेली आहे. आपण ही भाजी एका ताटामध्ये काढून घेऊया. या भाजीमध्ये भरपूर असे गुणधर्म असल्यामुळे ही भाजी तुम्ही तुमच्या आहारात नक्की समावेश करा. हृदयासाठी देखील तोंडलीची भाजी ही चांगली मानली जाते. यामध्ये पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे हृदयाचे रक्तविद रक्तभिसरण सुधारते आणि हृदयाचे आरोग्य चांगले राहते. यामध्ये मी थोडीशी मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आहारात तोंडलीची भाजी नक्की समावेश करा. तोंडलीच्या भाजी भाजीमुळे आपल्याला भरपूर असे फायदे मिळतातच, पण या भाजीमुळे तुम्हाला माहिती आहे का, वजन कमी करण्यास देखील आपल्याला खूप उपयुक्त ठरते. तोंडलीच्या भाजीमुळे आपल्याला वजन कमी होण्यास खूप फायदा पडतो, कारण ज्यांना पोट साफ न होण्याचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी नक्कीच या भाजीचे सेवन रोज केले तरी चालेल. त्यामुळे तुमचं बद्धकोष्ठतेची समस्या म्हणजेच पोट न साफ होण्याची समस्या दूर होईल. कांदा चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, यामध्ये मी अर्धा टोमॅटो घालत आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तोंडलीच्या भाजीमुळे जळजळ कमी होते, पौष्टिक असे घटक मिळतात. तोंडलीमध्ये व्हिटॅमिन ए आणि बी सह बीटा कॅरोटीनसह भरपूर खनिजे देखील असतात. यामुळे ते अत्यंत पौष्टिक बनते. बीटा कॅरोटीन एक केशरी लाल रंगद्रव्य आहे जो मुक्त रेडिकल्सला निष्प्रभ करतो आणि पेशींच्या नुकसानापासून संरक्षण करतो. तोंडलीची भाजी अत्यंत गुणधर्माने भरलेली अशी मानली जाते, पण भरपूर लोक नाक मुरडतात. पण अशा प्रकारे तुम्ही ही भाजी करून पहा, नक्की तुम्ही ही भाजी आवडीने खाल. यामध्ये मी एक चमचा मसाला व पाव चमचा हळद घालून घेतलेले आहे. हे सर्व जिन्नस तुम्हाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी यामध्ये धने पावडर घातलेली आहे, ते देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्की भाजी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा भाजीची चव कशी झाली आहे. त्यानंतर आपण ह्याला यामध्ये सर्व भाजून घेतलेली तोंडली यामध्ये घालून घेणार आहोत व सर्व जिन्नस आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. त्या शेंगदाण्याच्या कूट कुटामध्ये मी मिक्सरला फिरवताना चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तुम्ही देखील शेंगदाण्याचा कूट बनवताना यामध्ये चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे या भाजीला चव अतिशय चांगली येते. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहोत, त्यामुळे या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट हा जरूर घालायचा, त्यामुळे भाजीची चव देखील वाढणार आहे. एक वाटी एवढं मी शेंगदाणे घेतलेले होते, त्याचा मी मिक्सरला बारीक कूट करून यामध्ये घालत आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला चव अत्यंत चांगली येते. चांगलं मिश्रण हे एक प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी यामध्ये तेल थोडं कमीच वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर ही भाजी मी वाफेवरती दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेणार आहेत. बघू शकता तुम्ही, माझी भाजी ही शिजलेली आहे, पण थोडी शिजायची बाकी वाटली म्हणून मी परत यावरती चांगलं मिश्रण मिक्स करून यावरती परत ताट ठेवलेलं आहे.
आणि अजून त्याला पाच ते दहा मिनटं मी एक वाफ काढून घेणार आहे. तुम्ही ताट ठेवून अशा प्रकारे वाफ काढून घेऊ शकता किंवा तुम्ही ताटावरती पाणी ठेवून देखील भे भाजी ही शिजवून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही आपली भाजी तोंडलीची सुकी अशी भाजी येथे तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ही भाजी करून पहा. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा व तुमच्या आहारात या भाजीचा नक्की समावेश करा, कारण ही अतिशय गुणधर्मांनी भरलेली अशी भाजी आहे, पौष्टिक अशी भाजी आहे. यामुळे तुम्हाला कोणत्याच समस्या होणार नाहीत. त्यामुळे तुम्ही नक्की अशा प्रकारे भाजी करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा भाजी कशी झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. स्वस्त रहा, मस्त रहा. बाय बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.